देशातील पहिल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकारांची संघटना असलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे तिसरे महाअधिवेशन सावंतवाडी येथे भोसले नॉलेज सिटीच्या प्रांगणात सहा एप्रिल रोजी होणार असून राज्यातील विविध मान्यवरांच्या हस्ते या अधिवेशनाचे उद्घाटन होणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या अधिवेशनासाठी निमंत्रित केले आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून तीन हजारहून अधिक संपादक पत्रकार उपस्थित राहणार असून या महाअधिवेशनाच्या स्वागताध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे तर सहस्वागत अध्यक्षपदी डॉक्टर अच्युत भोसले हे राहणार आहेत. या ऐतिहासिक तिसऱ्या महाअधिवेशनाच्या संयोजक पदाची जबाबदारी संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष सागर चव्हाण व सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भरत केसरकर यांच्यावर सोपवली असल्याची माहिती राजा माने यांनी सावंतवाडी येथे पत्रकार परिषदेत दिली.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या ऐतिहासिक तिसऱ्या महाअधिवेशनाच्या नियोजित स्थळी आज आपण आहोत. या कॅम्पसचे पालक, या कॅम्पसचे प्रमुख, भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक डॉक्टर अच्युत भोसले सर आपल्यासोबत आहेत. माझे सहकारी राज्य कार्यकारिणी सदस्य कुंदन हुलावळे, या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या खांद्यावर आपण या सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटीत होणाऱ्या महा अधिवेशनाची संयोजक म्हणून जबाबदारी दिलेली आहे असे माझे मित्र सहकारी सागर चव्हाण हे या ठिकाणी आहोत. आपण आज आज आम्ही या कॅम्पसची पाहणी केली आणि राज्यातले पत्रकार अक्षरशः तोंडात बोट घालतील इतका सुंदर आणि इतका अप्रतिम परिसर आम्हाला अनुभवायला पाहायला मिळाला. मी आपल्या या अधिवेशनाचे सहस्वागताध्यक्ष आज सावंतवाडीच्या भेटीमध्ये आपण या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून कॅबिनेट मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना विनंतीपत्र दिलं होतं. त्यांनी ऑन the स्पॉटच सांगितलं की मी स्वागताध्यक्ष झालो आणि सहा एप्रिल जी तुम्ही तारीख ठरवली ती फायनल करा आणि या अधिवेशनाचं सहस्वागत स्वागताध्यक्ष म्हणून, खरं तर भोसले सरांचा पिंड नाही परंतु राज्यातल्या पत्रकारांचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी या अधिवेशनाचं सहस्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. तर आपण बोलत राहू, राज्यातले अनेक पत्रकार या अधिवेशनाबद्दल बोलत राहतील. आज एवढंच. आपण आहोत भोसले नॉलेज सिटीमध्ये की जिथं एप्रिलमध्ये आपलं ऐतिहासिक महाअधिवेशन होतं आहे, ज्या अधिवेशनाला आज उद्घाटन समारंभाला उपस्थित राहण्याविषयीची विनंती आम्ही माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे दादांना केली. त्यांनी हसतमुखानं हक्कानं मी येणारच म्हणून आम्हाला शब्द दिला. यापूर्वी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील आपलं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. आपण उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना देखील आपण भेटून निमंत्रण दिलेलं आहे. पाहूया हा माहोल आणि राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या हितासाठी आप ही चळवळ गतिमान करण्यातलं एक महत्त्वाचं पाऊल, एक महत्त्वाचा टप्पा म्हणून हे अधिवेशन ठरणार याची मात्र आपण खात्री बाळगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.